नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जर रेशन कार्डवाले असाल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. हे बघा, आतापर्यंत हे बघा अशा प्रकारची महत्त्वाची माहिती एकाही यूट्यूबरनं सांगली नाही. मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे प्रत्येक रेशन धारकांना नऊ हजार रुपये भेटणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, कोणाला नऊ हजार भेटणार नाही आहे, सगळी माहिती मी सांगणार आहे. <coughs> तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा त्यासाठी, ठीक आहे. आणि सर्वप्रथम नवीन मा नवीन लोकांना मी दोन शब्द सांगून ठेवतो. हे बघा, आपलं जे यूट्यूब चॅनल आहे हे सरकारी योजनांचं एकमेव चॅनल आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनेसंदर्भात प्रत्येक माहिती सांगितली जाते. सरकारने राबवलेल्या प्रत्येक योजनेसंदर्भात अटी शर्ती निकष सांगितले जातात. त्याचबरोबर ज्या अनुदानाच्या योजना असतात त्याच्यावरती अनुदान मिळते, शंभर टक्के अनुदान, ऐंशी टक्के अनुदान, ठीक आहे. शेतामध्ये सोलर पंप बांधायचा एवढं टक्के अनुदान, घरावरती सोलर बसवायचा आहे तेवढं टक्के अनुदान, ठीक आहे. शेताभोवती कुंपण उभा राहायचं आहे त्याला एवढं अनुदान, ठीक आहे. त्याबरोबर ग गाईचा गोठा बांधायचा आहे, गाई गोठा योजना, ठीक आहे, त्याचं अनुदान. अशा सर हे अशा हजारो योजना आहेत मित्रांनो. <clears throat> त्या योजना सांगण्याचं काम मी आपल्या यूट्यूब चॅनलवर करत असतो. त्याचबरोबर संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकत असतो, जेणेकरून शेतकरी मित्रांना व्हिडिओ पण बघतातच, पण जर वाचायचं असेल, वहीमध्ये लिहून घ्यायचं असेल तर मी लेखी स्वरूपात सुद्धा प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकत असतो, ठीक आहे. तर चला सर्वांना शुभ गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना, राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय शिवराय, जय भीम, ठीक आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरू सुरुवात करूया, ठीक आहे. तर चला मित्रांनो, तुमच्यावर रेशन कार्ड असेल, हे बघा रेशन कार्डाचे तीन प्रकार असतात, पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि पांढरं रेशन कार्ड. पिवळं रेशन कार्ड म्हणजे ज्याचं उत्पन्न खूपच कमी आहे किंवा नाहीच्या बरोबर आहे त्याला पिवळं. ज्याचं उत्पन्न पंधरा हजार रुपयाच्या आसपास आहे किंवा पंधरा हजार रुपयापेक्षा कमी आहे त्यांना या ठिकाणी केशरी रेशन कार्ड मिळते. आणि ज्याचं उत्पन्न या ठिकाणी एका लाखाच्या वर आहे त्यांना पांढरं रेशन कार्ड या ठिकाणी मिळते. तर मित्रांनो, आता सरकारने असा नवीन नियम काढलेला आहे की अलीकडे समाजामध्ये काय होत आहे, रेशनच्या दुकानावरती या ठिकाणी लोकांना अडचणी येत आहेत, कुठं भांडणंच होत आहेत, काही काही ठिकाणी रेशन मालकसुद्धा त्या मुजोरी करत आहेत, ठीक आहे. अशा प्रकारच्या नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन आणि लाडक्या बहीणच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचा ट्रेंड पाहून या दोन गोष्टीचा संबंध या ठिकाणी येत आहे. आता तो संबंध म्हणजे काय मित्रांनो, तर तो संबंध असा मित्रांनो की आता वर्षाचे तुम्हाला या ठिकाणी सरकार आता अजून मला अशी वरून माहिती अशी आलेली आहे मित्रांनो, परंतु कन्फर्म अजून म्हणजे ती योजना अंमलात नाही आली. ती येऊ शक निवडणुका झाल्यावरती कुठल्याही क्षणी ती योजना अंमलात येऊ शकते. ते म्हणजे असं की सरळ तुमच्या खात्यामध्ये वर्षाचे तरी नऊ हजार रुपये टाकून दिले जातील, ठीक आहे. आणि तुम्हाला जे त्याच्या माध्यमातून मग तुम्हाला वाटेल ते खर्च करा. त्या नऊ हजार रुपयामध्ये तुम्ही मुलांचं शिक्षण करू शकता, त्या नऊ हजार रुपयामध्ये तुम्ही तुमचे शौक करू शकता, त्या नऊ हजार रुपयामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं कार्य करू शकता, पण तुम्ही चांगल्याच कामाला ते पैसे वापरा असं मी तुम्हाला म्हणेन. आणि तुम्ही मग खास करून त्याचा सरकारचा उद्देश असा आहे की त्या नऊ हजार रुपयामध्ये तुम्ही तुमचं तांदूळ, ठीक आहे, हरभरा, तेल, जे कंट्रोलच्या वस्तू आहेत ते तुम्ही तुमच्या सोयीनं त्या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे, तुम्ही तुमच्या सोयीने घेऊ शकता त्या वस्तू. ठीक आहे, असा अर्थ. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारचे ते हे आहे. आणि नवीन एक रेशन कार्ड नवीन प्रकारचे आता निघत आहेत मित्रांनो, ते असे की ज्याप्रमाणे तुमचं डेबिट कार्ड असते, ज्याप्रमाणे तुमचं क्रेडिट कार्ड असते, ज्याप्रमाणे तुमचं बँकेत ए टी एम कार्ड असते, बिलकुल त्याच त्याच त्याचप्रमाणे बिलकुल या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड असणार आहे. ते तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवू शकता, पॉकेटमध्ये ठेवू शकता. ज्याप्रमाणे तुमचं सिगरेटचं छोटंसं पॉकेट असते, ज्याप्रमाणे तुमचं ए टी एम कार्ड असते, त्याचप्रमाणे तुमचं जे नवीन रेशन कार्ड असणार आहे. आता ते पिवळं, एक पिवळ्या कलरचं असणार आहे, ठीक आहे, आणि एक केसरी ऑरेंज कलरचं असणार आहे आणि एक पांढऱ्या कलरचं असणार आहे. तुम्ही खूपच गरीब असाल तर तुमचं जे सगळं पॉवरफुल जर रेशन कार्ड असेल तर पिवळ्या कलरचं सगळं पॉवरफुल आहे, कारण त्याच्यावर ग-, जो सगळ्यात गरीब आहे त्याजवळ पिवळ्या कलरचं, त्याच्यापेक्षा कमी पॉवरचं आहे ऑरेंजवालं. ऑरेंजवालं ज्याचं उत्पन्न पंधरा हजारपेक्षा कमी आहे त्याचं असते. ठीक आहे, पंधरा हजार रुपयाच्या आसपास. ठीक आहे, आणि सगळ्यात कमजोर आणि कमी पॉवरचं असते पांढरं, त्याला क-, कमी कमी फायदा भेटतो. परंतु जे पहिले जे दोन आहेत, पिवळं आणि केशरी, प्रत्येक योजनेमध्ये तुम्हाला रेशन कार्डाची गरज लागते, म्हणून पिवळं आणि केशरी रेशन कार्ड हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मी तर तुम्हाला हेच म्हणेल की जर तुम्ही तुमच्यावर ऑलरेडी असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन, अ, आज काढून घ्या रेशन कार्ड. त्यासाठी तुम्हाला, अ, महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील. ठीक आहे, तर मित्रांनो कसं आहे, घरी बसून काही होत नाही. तुम्हाला असं वाटेल की मी घरी बसूनच सगळं झालं पाहिजे व्हिडिओ बघून. व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला विनामूल्य आणि मोफत अशा प्रकारची माहिती प्रोव्हाइड करू शकतो. पैसे कसे भेटतात म्हणजे माझे व्हिडिओ बघून तुम्हाला पैसे मिळतात मित्रांनो, म्हणजे तुम्हाला दिशा मिळते. ठीक आहे, आता पैसे मिळण्यासाठी तुम्हाला जावं लागेल ग्राहक सेवा केंद्रावरती, तिथं फॉर्म भरावा लागेल, ते फॉर्मसाठी पन्नास रुपये द्यावे लागतील, शंभर रुपये द्यावे लागतील, तेव्हा तुमचा फॉर्म भरला जाईल. फॉर्म भरल्यानंतर सरकारकडे तुमचं नाव जाईल, नंतर सरकार तुमच्या खात्यात पैसे टाकेल. ठीक आहे, म्हणजे माझ्या सांगायचा उद्देश असा आहे, जे पैसा मिळवण्याची दिशा असते ते दिशा दाखवण्याचं काम माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी करत असतो, जेणेकरून महाराष्ट्रातल्या गरीब लोकांना, सर्वसामान्य लोकांना आणि सर्व लोकांना या ठिकाणी कशाप्रकारे सरकारकडून पैसे जास्तीत जास्त घेता येतील ते सांगण्याचं मी या ठिकाणी काम करत असतो. ठीक आहे, म्हणून मित्रांनो मी या तुम्हाला हेच सांगेन की, अ, आता आपला विषय कुठला सुरू आहे, नऊ हजार रुपये मिळतात. ठीक आहे, तर तुम्ही जर अजून ज्या तुमच्या मुलांचं नसेल, कोणाचं नसेल तर काढून घ्या, काही हरकत नाही आहे. उत्पन्न नसेल तर, सरकारी नोकरी नसेल तुम्हाला शंभर टक्के तुमच्याजवळ पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड येते. सरकारी नोकरी जर नसेल कोणाला तुमच्या घरामध्ये तर काढून घ्या पटापट, तुमच्या खात्यामध्ये नऊ नऊ हजार रुपये येऊन जातील. ठीक आहे, कारण शांततेच्या काळात घाम गाळला ना मित्रांनो, तर युद्धाच्या काळात रक्त गाळायचं गरज नाही पडत, म्हणून मी त्या ठिकाणी असं म्हणत आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती, नवीन अपडेट होती मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. त्याचबरोबर तुमच्या बँकेत तुमचं ते बँक अकाउंटला तुमचा फोन नंबर अटॅच करून ठेवा, तुमचं आधार कार्ड बँकेत लिंक करून ठेवा, त्याचबरोबर तुमचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे दोघं जण लिंक करून ठेवा, नसतील तर ठीक आहे. लुटमार सुरू आहे नुसती बाहेर, हजार हजार रुपये घेत आहेत, ठीक आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती की मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला तुमचा फोन नंबर अटॅच नसेल तर तुमच्या आधार अपडेट सेवा केंद्रावरती जा, तुमच्या आसपासच्या तिथं करून घ्या, ठीक आहे. तसं बाकी तर तुम्ही समजदार आहेत, बाकी तुम्हाला काय सांगायचं काम नाही, ठीक आहे. त्याचबरोबर आणखी जर तुम्हाला अशाच प्रकारची योजना पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा कोपऱ्यामध्ये आणि एक नाही एक घंटी ऑन करून ठेवा. सबस्क्राईब केल्या केल्यावरच तुम्हाला माहिती भेटतील, नाहीतर मग तुम्हाला हे नाचणाऱ्या बाया आणि हे ते रिकामचोट जे अश्लील व्हिडिओ दिसतील, ज्याच्यामुळे तुम्ही गोल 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 गुरफटून जासाल आणि अशा प्रकारच्या कामाच्या गोष्टी काही भेटणार नाही, ठीक आहे. तर चला मित्रांनो, भेटूया एका नवीन माहितीमध्ये, एका नवीन सरकारी योजनेचा पुढची व्हिडिओ. तोपर्यंत चॅनल ओपन करून इतर व्हिडिओ बघू शकता. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र माऊली. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची राहिलेली आहे. ती गोष्ट म्हणजे मित्रांनो, रेशन कार्ड संदर्भात आणि रेशनकार्ड धारकांसंदर्भात सरकार हजार योजना काढत असते, कारण हे दोनच अशी वस्तू आहेत, पिवळं रेशन कार्डवाले आणि केशरी रेशन कार्डवाले, ठीक आहे. पांढऱ्यावाल्यासाठी पण योजना आहेत, ते मी सांगतो, काळजी करू नका. पण खास करून पिवळं रेशन कार्डवाले आणि केशरी रेशन कार्डवाले, जवळजवळ सरकार जेवढ्या योजना काढते तेव्हा नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के योजना हे फक्त पिवळ्या आणि केशरीवाल्यांसाठी आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यामुळे <clears throat> तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, दुसरा आता काहीच मार्ग नाही आहे. कारण ते मी योजना, प्रत्येक योजना, कुठली योजना बघा तुम्ही, ते योजना गरीब व्यक्तीसाठी असते आणि गरीब व्यक्ती तोच असते ज्याच्याजवळ असते पिवळं आणि केशरी. म्हणून बऱ्याचशा योजनामध्ये ते निकष सांगतात <clears throat> की ज्यांच्याजवळ केशरी रेशन कार्ड आहे किंवा पिवळं रेशन कार्ड आहे अशाच लोकांना या ठिकाणी योजनेचा लाभ भेटेल. तो असा विषय मित्रांनो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनल ओपन करून इथंसुद्धा व्हिडिओ बघत जा, ठीक आहे. तरी सर्वांना तुम्ही कुठून व्हिडिओ बघा तर तुमच्या कमेंट मला मला सांगू शकता, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये द्या. तरी सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. कोपऱ्यात लाईकचं बटन लाईक करून टाका.